नमस्कार, MAVAL 24 तासमध्ये आपलं स्वागत. मी महादेव वाघमारे. मावळ तालुक्यातील औद्योगिक क्षेत्रातील आंबी ग्रामपंचायत हद्दीतील पुणे जिल्हा परिषदेच्या प्राथमिक शाळेची जागा आणि इमारत परस्पर ग्रामपंचायत सदस्याच्या पतीच्या नावावर झालेली आहे आणि या घटनेमुळे परिसरात खळबळ उडालेली आहे. या संदर्भामध्ये आंबी ग्रामपंचायत हद्दीतील विविध कार्यकारी सोसायटीचे माजी चेअरमन रामनाथ गोजगे या ठिकाणी उपस्थित आहेत आणि मावळ पंचायत समितीमध्ये वारंवार पाठपुरावा करण्यात येत आहे. तर नुकतंच त्यांना या ठिकाणी पत्र देण्यात आलेलं आहे आणि या पत्रामध्ये सांगितलेलं आहे की जिल्हा परिषद मालकीच्या शाळेची नोंद परस्पर ग्रामपंचायत सदस्य त्यांच्या पतीचे नावे केल्याबाबत चौकशी अहवालानुसार नोंद दुरुस्त करण्याबाबतचं पत्र या ठिकाणी 12 फेब्रुवारी 2024 रोजी दिलेलं आहे. अद्यापही या शाळेची जागा आणि इमारत ही परस्पर दुसऱ्याच्या नावे केल्यामुळं आणि या शाळेमध्ये 200 विद्यार्थी शिकत आहेत, पहिली ते सातवीपर्यंत वर्ग आहेत. ही शाळा अद्ययावत केलेली आहे. मावळचे आमदार सुनील शेळके यांच्या वतीनं 16 लाखाचा निधी देऊन शाळा सुशोभीकरण, एक बोलकी शाळा आहे आणि ज्या शाळेमध्ये भारताचं भवितव्य घडलं जातं आहे, अशा या शाळेची इमारत आणि जागा परस्पर नावावर करण्याचा हा जो उपक्रम आणि पराक्रम ग्रामपंचायत आंबी यांच्याकडनं झालेला आहे. तर तक्रार करते अर्जदार जे आहेत या ठिकाणी रामनाथ गोजगे आहेत, मी त्यांच्याकडनं जाणून घेऊ काय नेमकं प्रकरण झालं आणि तुम्ही इथपर्यंत पाठपुरावा करताय, काय सांगाल?
नमस्कार, मी रामनाथ घोसगे, आंबी भैरवनाथ विकास सोसायटी चेअरमन. तर प्रकरण असं घडलं की ज्यावेळेस माझे मिसेस सदस्य आहे तिथं याच्या गेल्यानंतर त्यांना एक अजेंड्यावरती जे विषय असतात ना, ते विषय आल्यानंतर बाबा जिल्हा परिषद शाळा आंबी नोंदबाबत चर्चा करणे हा एक विषय होता. तर ते काय विषय हे नव्हता, म्हणजे त्याच्यामुळं ते काही कारणास्तव त्या मिटिंगला गेलेलं नाही आहे. त्याच्यानंतर चौकशी केली असता म्हणजे जे प्रोसिडिंग बघितलं ते हे झालेलं, तर ते डायरेक्ट नाही का बाबासाहेब गणपत घोसगे त्यांच्या नावावरती डायरेक्ट ठराव करून ती शाळा सरपंच, ग्रामसेवक आणि जे काय उपलब्ध सदस्य असतील त्यांनी ते डायरेक्ट त्यांच्या नावावरती हे करून दिलेली आहे.
बरं, तुम्ही मावळ पंचायत समितीकडे धाव घेतली, आता ह्या प्रकरणाला वर्ष होऊन गेलेलं आहे, अद्यापर्यंत काय कारवाई केली?
आत्तापर्यंत मी बऱ्याच वेळा इथं येऊन आलो, त्यांना सगळ्या BDOला, विस्तार अधिकारी सगळ्यांना भेटलो. त्यांनी मला कुठलंही पत्र न देता डायरेक्ट मला आत्ता काल परवा आपल्या तिथले क्लार्क आहेत, त्यांनी मला एक पत्र पाठवलं याला मोबाईलवरती की असं असं एक पत्र आलं याचं, त्याच्यामुळं आम्हाला कळलं म्हणून मी आज इथं आलो आहे परत त्यांना विचारायला. तर इथं BDO साहेब पण हजर नाही आहेत, विस्तार अधिकारी पण काही उत्तरं देत नाही आहेत, उडाउडीचे उत्तरं देतात, मी केलं ते बरोबर आहे असं विस्तार अधिकारी म्हणतात. त्यांनी सुद्धा जी चौकशी केली तर आम्हाला कुणालाच बोलवलं नाही. ज्यांनी आम्ही 5 जण तक्रारदार आहेत, त्याच्यात 4 सदस्य आहेत ग्रामपंचायतमधले, त्यांनाही माहीत नाही ही नोंद केलेली. आणि
बरं, आतापर्यंत त्या शाळेवर शासकीय निधी किती आलेला आहे काय?
आत्तापर्यंत शासकीय निधी म्हणजे पहिली जी शाळा आहे ती आम्ही आपलं ग्रामस्थांनी त्याच्यानंतर दुरुस्ती केली, JCB company, कासप्लॅन अशा संस्थांनी दुरुस्त करून चांगली भव्य इमारत ती तयार केलेली आहे. आणि त्याच्यानंतर एक 32 लाख रुपयाचा निधी देऊन दुसरी एक स्लॅबची इमारत चांगली 7 वर्ग तयार झालेली आहेत. त्याच्यामुळे 7 वर्ग त्याच इमारतीमध्ये 7 वर्ग शिफ्ट झालेत. आणि ही शाळा म्हणजे नाही का अशीच मोकळे आणि हे असल्यामुळं यांनी ग्रामपंचायतीने हा ठराव करून ती शाळा डायरेक्ट बाबासाहेब घोसगे यांच्या नावावर करून ते त्यांना हे केलेले आहे.
तर धक्कादायक प्रकार असा आहे की जिल्हा परिषदेची प्राथमिक शाळा आणि ह्या शाळा आणि जागा आणि इमारत ही परस्पर नावावर करून घेण्यात आलेली आहे. या शाळेमध्ये 200 विद्यार्थी शिकत आहेत आणि शिक्षकांनी लोकसहभागातनं 20 लाख रुपये मदत जमा करून या ठिकाणी अद्ययावत शाळा बनवलेली आहे. पण या शाळेच्या जागेवर जी काही परस्पर नोंद केलेली आहे ही नोंद दुरुस्त करून शाळेची नोंद करावी असं आदेश दिला असताना ग्रामपंचायत पाऊल उचलत नसल्यामुळं तक्रारदारांनी मावळ पंचायत समितीवर धाव घेतलेली आहे. पण मावळ पंचायत समितीवर सध्या गट विकास अधिकारी सुधीर भागवत हे मुळशीकडे पूर्ण वेळ आहेत आणि अतिरिक्त कार्यभार मावळ पंचायत समितीकडे असल्यामुळे कधीतरी त्यांचं दर्शन होतंय असं शासकीय कामं घेऊन येणारे जे नागरिक आहेत ते बोलत आहेत. त्याचबरोबर सहाय्यक BDO नाही आहेत, त्यामुळं या शाळेच्या जागा आणि इमारत नावावर करून घेतलेली आहे. चूक दुरुस्ती करून पुन्हा शाळेच्या नावावर जागा आणि इमारत नोंद करा असा आदेश काढलेला आहे, पण यावर काहीच होत नाही.
ज्यांनी अर्ज केला त्यांना अजिबात कळवलं
ऐकावं ते नवलच, शाळेची जागा ही जर अशी परस्पर नावावर करून घेता येत असेल तर खरंच ग्रामपंचायतीच्या कारभारावर परिसरातील नागरिकांनी प्रश्नचिन्ह उपस्थित केले. आता तुम्हाला पत्र दिलेलं आहे की नोंद करण्यात यावी, तर यामध्ये वकील म्हणून कोणी काम पाहिलेलं आहे आणि ही लढाई
नाही, पत्र त्यांनी आम्हाला दिलेलेच नाही आहे. आम्हाला ग्रामपंचायतच्या याला माझे जो क्लार्क आहे त्यांनी मला ते एक झेरॉक्स काढून पाठवली म्हणून मला माहीत झाले ते. ॲक्च्युली त्यांनी स्वतःहून एकही आम्हाला पत्र दिलं नाही किंवा कळवलं सुद्धा नाही आहे. हा जो निकाल त्यांनी दिला आहे परस्पर आम्हाला अजिबात कळवलं नाही. 5 जण आम्ही त्याचे तक्रारदार आहे, आम्हाला एकालाही सुद्धा कळवलं नाही त्यांनी.
बरं, तक्रारदार कोण कोण आहेत?
तक्रारदार 4 ग्रामपंचायतीमधले सदस्य आहेत, मंगल रामनाथ घोसगे, सुरेखा मारुती घोसगे, आपला निलेश बाळासाहेब घोसगे आणि आपले विक्रम कलवडे आणि रामनाथ घोसगे.
कलवडे.
5 जण तक्रारदार आहेत आणि कुठल्याही शासकीय कार्यालयामध्ये तक्रार केली तर तक्रारदाराला त्याची प्रत द्यायची असते, पण मावळ पंचायत समितीकडनं तक्रारदाराचाच विसर झालेला आहे, अशी परिस्थिती आहे. तर बघूयात की भारताचं भविष्य घडवणारी जी शाळा आणि शाळेची जागा आहे ही परस्पर नावावर करून घेण्यात आलेली आहे आणि या विरोधात सामाजिक कार्यकर्ते आणि आंबीगावचे जे विविध कार्यकारी सहकारी संस्थेचे माजी चेअरमन आहेत रामनाथ गोजगे यांनी आवाज उठवलेला आहे आणि याच ठिकाणी अनेक मान्यवर उपस्थित राहतात आणि शाळेची जागा ही परस्पर चोरीला गेली, परस्पर नावावर करून घेतली, या बाबतीमध्ये चर्चेला उधाण आलेलं आहे. तर
ग्रामपंचायत ठराव करून गेलेली आहे. त्यांनी जी जागा आहे ना, डायरेक्ट अजेंडा विषय घेऊन सरपंच, ग्रामसेवक आणि जे बाकी सदस्य आहेत त्यांनी डायरेक्ट ठराव करून त्या व्यक्तीच्या नावावर शाळा केलेली आहे.
बरं, ही जी जागा आहे ही काय गावठाण आहे, गायरान आहे, काय?
गायरान 2 गुंठे आहे आणि बाकीचं गावठाण आहे.
गायरान आणि गावठाण या जागेवर असणारी ही जिल्हा परिषदेची शाळा आणि शाळेची जागा आणि इमारत ही परस्पर नावावर झालीच कशी, असा प्रश्न आम्ही या ठिकाणी जे विस्तार अधिकारी आहेत BD Waikar यांना विचारला असता त्यांनी सांगितलं, मी प्रत्यक्ष पाहणी अहवाल पंचनामा केला असता जो काही घटक आहे त्यामध्ये यावर जे BDO आहेत सुधीर भागवत यांनी आदेश काढलेला आहे की त्वरित चूक दुरुस्त करा आणि शाळेची जागा ही शाळेच्या नावावर ठेवा. पण तक्रारदाराला ह्यांनी तक्रारदाराला प्रतच दिली नाही. मावळ पंचायत समितीमध्ये चाललंय तरी काय? मावळचे आमदार सुनील शेळके यांनी मावळ पंचायत समितीला गटविकास अधिकारी पूर्ण वेळ उपलब्ध करून द्यावा, त्याचबरोबर सहाय्यक गटविकास अधिकारी उपलब्ध करून द्यावा, कारण अधिकारी नसल्यामुळे इथला कारभार हा स्वच्छ दिसत नाहीये. तर बघूयात या प्रकरणाकडे मावळ पंचायत समिती काय पावलं उचलते. MAVAL 24 TAAS प्रतिनिधी महादेव वाघमारे, धन्यवाद.